राज्यस्तरीय आदर्श व्यंगचित्रकार पुरस्कार अरविंद गाडेकर यांना प्रदान. संगमनेर येथील प्रसिद्ध व्यंगचित्रकार अरविंद गाडेकर यांना राज्यस्तरीय आदर्श व्यंगचित्रकार पुरस्कार अहिल्यानगरच्या दैनिक लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके यांच्या हस्ते भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या 136व्या जयंतीनिमित्त प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध लेखक प्राध्यापक राहुल हांडे आणि व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे होणारे सामाजिक नुकसान आणि देशापुढील नवीन आव्हानं या विषयावर सुधीर लंके यांचं माहितीपूर्ण व्याख्यान झालं. अरविंद गाडेकर यांनी सामाजिक एकता, जातीय सलोखा, व्यसनमुक्ती, हुंडाबळी, मोबाईलचे दुष्परिणाम, सोशल मीडियाचा गैरवापर, सायबर फ्रॉड, भ्रष्टाचार, नागरी समस्या अशा अनेक विषयांवर शाळा, कॉलेज आणि सार्वजनिक ठिकाणी जाऊन व्यंगचित्रांचं सादरीकरण आणि व्यंगचित्रांचं प्रदर्शनाद्वारे जनप्रबोधन त्यांनी केलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत 12,000 व्यंगचित्र साकारले असून 11,000 व्यंगचित्र साकारल्याबद्दल महाराष्ट्र बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झाली आहे. व्यंगचित्राच्या माध्यमातून इतिहासकालीन आणि कर्तृत्ववान पुरुष महिलांचं कार्य याची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये त्यांच्या व्यंगचित्रांची प्रदर्शनं भरवण्यात आलेली आहेत. त्यांच्या या पुरस्काराबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. याच कार्यक्रमात अफसर बालम तांबोळी, डॉक्टर सलीम सिकंदर शेख, शहानवाज गणी शहा यांना राज्यस्तरीय पुरस्कार मान्य सुधीर लंके साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला संगमनेरकरांनी मोठी गर्दी केली होती. हा पुरस्कार सोहळा यशस्वी करण्यासाठी एकता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आसिफ शेख आणि त्यांच्या संस्थेतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि सहकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल भोसले यांनी केलं. या कार्यक्रमाला संगमनेरकरांनी गर्दी केली होती.